येवला तालुक्यात जिल्हा परिषद गटाच्या 5 जागांचं तर पंचायत समिती गणाच्या 10 जागांचे निकाल लागले. येवला पंचायत समितीवर शिवसेनेनं सत्ता मिळवली आहे, तर तालुक्यात जिल्हा परिषद गटात शिवसेनेला 3 तर राष्ट्रवादीला 2 जागांवर विजय मिळवता आलाय.
येवला तालुक्यात जिल्हा परिषद गटाच्या 5 जागांचे तर पंचायत समिती गणांच्या 10 जागांचे निकाल लागले असून येवला पंचायत समितीवर शिवसेनेने सत्ता मिळवली आहे. तालुक्यात जिल्हा परिषद गटात शिवसेनेला 3 तर राष्ट्रवादीला 2 जागांवर विजय मिळवता आला असून येवला पंचायत समिती गणात शिवसेना 7 तर राष्ट्रवादीला 3 जागांवर विजय मिळवता आलाय. पंचायत समितीत शिवसेनेला सर्वाधिक जागा मिळाल्याने शिवसेनेने येवला पंचायत समितीवर सत्ता मिळवली आहे. तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या पाटोदा गटात राष्ट्रवादीचे संजय बनकर तर गणात राष्ट्रवादीच्या सुनीता मेंगाने, धुळगाव गणात राष्ट्रवादीचे मोहन शेलार हे विजयी झालेत. तसेच नगरसूल गटात शिवसेनेच्या सविता पवार, गणात शिवसेनेचे मंगेश जाधव, सावरगाव गणात शिवसेनेच्या आशा साळवे या विजयी झाल्यात. तसेच राजापूर गटात जिल्हा बँकेचे अध्यक्ष नरेंद्र दराडे यांच्या पत्नी शिवसेनेच्या उमेदवार सुरेखा दराडे यांनी विजय मिळवलाय. तसेच गणात शिवसेनेच्या लक्ष्मीबाई गरुड, सायगाव गणात रूपचंद भागवत हे विजयी झाले. तर अंदरसूल गटात राष्ट्रवादीचे महेंद्र काले, तर गणात शिवसेनेच्या नम्रता जगताप, नागडे गणात शिवसेनेचे प्रवीण गायकवाड हे विजयी झाले. त्याचप्रमाणे मुखेड गटात शिवसेनेच्या कमल आहेर तर गणात राष्ट्रवादीच्या अनिता काळे, चिंचोडी गणात शिवसेनेच्या कविता आटचेरे या विजयी झाल्यात. एकूणच पंचायत समितीवर शिवसेनेची सत्ता आली आहे. प्रतिनिधी Santosh Batav, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, येवला.